सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर या सगळे चहा प्यायला. तर सकाळची सुरुवात मस्त चहाने करते, छान आल्याचा चहा.
नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जो परतीचा पाऊस आहे ना, मला वाटतं सगळीकडेच पाऊस चालू झाला असेल. तर नैसर्गिक आईचं एक म्हणणं आहे, जे पावसाचं पाणी असतं ना त्याला कुठल्या पाण्याला तोड नाही. जसं की बघा, अगदी प्युअर गोडं पाणी आई असं बोलतात. तर पन्हाळे आहे ना, पन्हाळ्याखाली तुम्हाला खरं सांगते, खालचा कोबा खराब होऊ नये. काय होतं, पन्हाळ्याच्या प्रेशरनं पाणी खाली आले की नाही, थोडं डबरं पडल्यासारखं होतं आणि आपला कोबा खराब होतो. त्यामुळे मी काय करते, जे काय आपल्या शिल्लक न लागणाऱ्या बादल्या असतात ना, ते मी पावसाळ्यात काढते आणि असं पन्हाळ्याखाली सगळं भरून ठेवते. आणि हे बघा, आज ना म्हणजे पाणी भरपूर आहे पण ऊन नाही ना. पाण्याला बघून असं वाटतंय की दसऱ्याचे काय काय कपडे काढावं, पण जास्तीचं काय नाही. सोप्याचे जे काही कवर वगैरे जे मी घरगुती पण काही शिवलेले आहेत, काय रेडीमेड आहेत, ते सगळं धुणं चालू आहे. आणि बरेच असे मी कपडे काढले. पावसाचे पाणी असल्यामुळं कपडे खूप असं स्वच्छ असं निघतात. आणि असे आता आपल्या दसऱ्याची कामं चालू आहेत म्हटल्यानंतर दररोज एक ना एक काय तर धुवावं लागणारच आहे. फक्त एवढंच की ऊन नाहीये. सकाळचे 7:30 वाजले होते, लवकरच धुवायला बसलेले होते आणि अगदी पावसाच्या पाण्याने स्वच्छ असं कपडे निघतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निरम्याचं पाणी असताना तसंच माझं धुवायचं पण चाललंय कोबा. तर कपडे धुतल्यानंतर लागलं जवसाची चटणी करावी म्हटली मुला सयन परीसाठी मी. तर चपात्या करून घेतले होते, त्याच तव्यावरती म्हटलं जवस नीट करून घेतलं होतं, तीळ नीट करून घेतली होती. तर जवसाच्या चटणीमध्ये केव्हाही तीळ घालायचं बरं का, खूप छान टेस्ट लागते. आणि एकसारखं एकसारखं भाजून घ्यायचं. एकसारखं भाजून घेतलं का नाही जवसाच्या चटणीला खूप छान असं फ्लेवर येतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ह्यांनी चॅनल काढलं होतं आपली शेती. तर जसं होईल तसं त्यांनी ना ब्लॉग पण टाकतात आणि शॉर्ट पण टाकतात. तर आपली शेती सर्च करून का नाही ह्यांना सबस्क्राईब करा. तर हळूहळू थोडं थोडं हे शिकतायत ब्लॉगिंग करण्यासाठी. आणि चला तर काही ताई, बरेच ताईंनी असं सबस्क्राईब केलेलं आहे आणि छान छान कमेंट पण करतात, खूप छान असं वाटतंय. तर दसऱ्याची तयारी सगळ्यांच्याच घरी चालू आहे. म्हटलं चला तर एक तरी रूम काढावं, अगदी डीप क्लिनिंग म्हटलं तर चालेल. तर हॉल काढलेला आहे, भरपूर अशा सईपरीचे रांगोळी आहेत. तर सईपरी रांगोळी काढतात, त्यामुळे ना मला रांगोळीचं म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं आणि मुली अगदी काळजीने ठेवतात सुद्धा. आणि रांगोळी काढतात म्हटलं की प्रत्येक कलरचे मी रांगोळी आणूनच ठेवते. तर डीप क्लिनिंग म्हटल्यानंतर खाली उभं राहून का जाळ्या आळ्या मला काही अजिबात इतकं मला पटे ना. शेवटी मी वरती जाऊन ना जे का छोट्या छोट्या गोष्टी वगैरे असतात बघा, पिल्ले वगैरे इकडे तिकडे लपलेले, दसऱ्याच्या निमित्तानं का होईना हे सगळं क्लीन होऊन जातं बरं का. इतकं स्वच्छ असं निघतं ना, जेव्हा छोट्या केरसुनीनं आपण झाडतो त्यावेळेस एक ना एक सगळी जाळी आळी निघते. एरवी पण आपण सारखं काढत असतो, त्यामुळे जास्तीच काय असं घाण निघालं नाही. हे बघा, बघू शकता, काहीच असं घाण नाही, कारण की माझं दररोजच्या दररोज काहीतरी काय उभा राहून असं चाललेलं असतंय काम करायचं, त्यामुळे सोपं पडतं.
सुतळ्या पाहिजे काय?
तर हे बघा, इकडचं सगळं असं क्लिअर केलंय एकदम स्वच्छ. तर आता ह्यांच्याकडचं काम तुम्हाला सांगते. गणपती बाप्पाचं आम्ही जे काय छत आहे ते आम्ही घरीच तयार केलं आहे ह्यांनी, आणि प्लंबिंगचं जे पाईपा होत्या त्या पाईपापासून, आणि आता महालक्ष्मीच्या फळ्या स्वच्छ पुसून, आणि हे जे काय पैप आहेत आपले हे अँगल्स हे पण पुसून आता तिथे वरती ठेवून घेतो. सईपरीचे रांगोळीचं स्टॉक बघा, जिथं जिथं बघाल तुम्ही रांगोळीच आहे. मुली स्वतः तयार करतात, स्किन कलर, ब्लॅक कलर. तर हे तर ब्लॅक कलर सईपरीनं कोळशापासून तयार केलेले आहे. तर असे त्यांनी घरातच तयार केले, बरेच कलर आहेत. आता हे सगळ्या रांगोळ्या ना व्यवस्थित एका बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे ह्या मुलींना पण व्यवस्थित असं पडेल ठेवायला. तर ह्यांचं चाललं इथं बांधायचं. परत इकडची बाजू झाली ठेवून घ्यायचं. पडदा का लावणार नाही, स्वच्छ धुवून घेणार पडदा. परत इकडचं क्लीन करून घ्यायचं आपलं खाट्यावर चढून इकडचं येतं पूर्ण हाताला. आणि कप्पे तर आपण पूर्ण तर साफ करून घेतलेले आहे सगळं हे. गणपती बाप्पा नाही नाही म्हणत बघा, महाराजांच्या फोटो मग किती घाण आहे. इथं ठेवा, मी सगळं पुसून काढते सगळे फोटो. घड्याळ, पांडुरंगाचा फोटो इथं ठेवलाय. भिंत झाडून घेते. फक्त कलरिंगमुळे आपलं घर असं दिसतंय. तर भरपूर अशी स्वच्छता असते बरं का आपली दररोजची, त्यामुळे इतकं काही घाण जाणून येतच नाही. अक्षरशः लाईटच्या पट्ट्या देखील मी पुसून पुसून काढत असते दररोज. कलर कधी करायचं सगळे विचारते ती. होय.
करूया एकदम कर, उन्हाळ्यात करू आता परत.
हा? उन्हाळ्यात कलर दिले का नाही मग आपलं म्हणजे घर पूर्ण टापटीप आणि पूर्ण स्वच्छता पण दिसेल बघा. इथं टूप ही चालू आहे का पण आपलं?
चालू आहे.
हा, मग हे आणूया की आमचं.
टूप टूप आता बघू, आता येताना घेऊन येतो सांगून.
हा, मग काय तर. आता फॅन तुम्हालाच पुसून द्यायला लागेल, हाताला येत नाही माझ्या.
हम्म. हम्म.
पुसता ना? महालक्ष्मीच्या फळ्या पूर्ण ना पुसून ठेवायचं चालय. एकटीला काय शक्य होतंय, तर हे आहेत म्हणून थोडंसं मला बरं पडतंय. पुसून ठेवणं चाललंय आमचं. हे बघा, शेतकऱ्याचं असं असतंय सगळं. <laughs> आणि पाल पण गरजेचं असतंय. आणि एक जाता आमचं शिल्लक आहे, तर देऊन टाकायचं ते जाऊ बाईला परत. थांबा, झाडून नाही करूया. ह्या बुटक्या झाडूनच घेऊ काय, स्वच्छ निघते. रोजचं धुराळ बघा हे ठेवून ठेवून. तर हे बघा, महालक्ष्मीच्या वेळेसच सगळं पुसून घेतलेलं, तर आणखी धुरळा भरपूर असं चढलाय. तर हे सगळं पुसून घ्यायचं. अण्णांचा इकडचं कॉर्नर पण अगदी स्वच्छ करून घेतलंय अण्णांच्या फोटोला वगैरे. तर बरंच असा आणखी पसारा पडलाय.
तर हे बघा, सोपा आहे सगळं, धुरळा धुरळा धुरळा, हे सगळं पुसून घ्यायचंय. आणि बऱ्यापैकी वरती गेलंय सामान. पडदा धुतल्यानंतरच मी लावेन. फक्त रांगोळ्या एवढ्या आहेत आणि ह्यांचं हेल्मेट आणि आपलं मळ्यातलं नटबोल्ट आणि बाकीचं असं काही सुद्धा तिथं ठेवलेलं गेलेलं नाही. आणि ह्यांनी मला फॅन पुसून दिला आहे बघा, स्वच्छ काढलाय फॅन. आणि मला तिथलं एक येणं हाताला वरचं. तर ह्यांची चालली मला मदत बऱ्यापैकी. आता माझं काम सोपा पुसायचा सगळ्या. महाराजांचं इथलं कॉर्नर स्वच्छ असं केले. हे बघा, महाराजांना लावले, विठोबाला लावले, गणपती बाप्पा राहिले तिथले. होय बाप्पा गणपती. हां, मी सायकल देते बरोबर, हो पुसून देते. चला, तिथली जागा आहे तिथं ठेवते सायकल. आणि फक्त कलरचं म्हटलं तर हीच भिंत जास्त आपलं खराब झाली आहे. सावकाश. आणि आपल्या सईचं लहानपणीचा फोटो बघा. तर वर्ष सव्वा वर्षाची होती ती, बघा कशी दिसत होती आपली सई. तर तिच्या मामानं हे फ्रेम करून दिले. तर सई परी आहे ना सारखी ओरडते, दीदीचा फोटो म्हणजे लावलाय आणि आमचा नाही. तर तिचा या एक मोठं करून लावायचं, ह्या बर्थडेला देऊ तिला गिफ्ट करून काय.
हम्म.
आणि मुलींची क्रिएटिव्हिटी बघा. तर सई परीनं असं केलेलं आहे. तर संक्रांतीचे मी अजिबात हे असे जे आहेत ना आपले संक्रांती मी नाही फेकून दिली, तर अगदी आवडीने लावते. जसं की बघा मी इथं पण ठेवले डेकोरेटला. तर हे सगळं आपलं क्लीन करून झालंय 2-3 दिवसाखाली. हे बघा किती मस्त केले. आणि त्याच्यामध्ये मी असं फुलदाणी ठेवले. तर ह्याच्या आत एक आहे, हे बघा मी अगदी आवडीनं ठेवले सईपरीनं बनवलेलं, टाकून देत नाही मी. आणि दिसायला पण छान दिसतं. तर मी इथं ह्या बाजूला असं हॉलमध्ये लावले, मस्त दिसतंय दिसायला. आणि दररोज आपलं घर किती क्लीन आणि किती स्वच्छ दिसते आता हे ह्याच्यावर कळतंय, अगदी <laughs> क्लीन क्लीन. तर हे सगळं आता हे पुसायचे मला. महाराजांचे झेंडे पण पुसून लावायचे आहेत मला महाराजांच्या फोटोच्या शेजारी. चला तर हे सगळं झाडून मग बोलतोय तुमच्याशी.
थोडं थोडं म्हणत बरंच असं कचरा निघालंय बघा. बरोबर मला 3 ते 2.5 तास लागले एक रूम साफ करायला. त्याच्या अगोदर मी थोडंफार कपाटातलं वगैरे काढलेलं. आणि हे बघा त्याच्यानंतर रिझल्ट किती छान येतो. तर एकदम फ्रेश असं रूम वाटते बरं का. आणि जेव्हा सोफ्याचे कवर वाळतील त्यावेळेस मी गादी आणि सोफ्याचे कवर पण ठेवून देईन. आणि हे बघा सईपरीचे इतके फटाके वगैरे काढून ठेवले होते, जे शिल्लक होते त्यातले पण दोन
सकाळ ना तुमच्याशी बोलायचं झालंच नाही. सकाळ उठल्यापासून काम एक एक कामच चालू आहे. त्यात दोन वेळा पाऊस आला आणि कपडे आत बाहेर काही निम्मे पत्र्यात घातली. कपडे धुवायला तर भरपूर धुतली. जसं की बघा, आपल्या सोप्यावरच्या सगळ्या गाद्या मी आधीच उन्हाला लावून ठेवलं होतं. जसं की माझी गादी टाकली होती त्यावेळेस बेडवरची, तर फक्त कवर धुवायचे होते. कवरही लागलं धुवून घेतलं. कधी ऊन पडेल तेव्हा पडेल, तेव्हा वाळेल, परत आपण उन्हाला लावू, अजिबात त्याचा वास वगैरे येणार नाही. तर सध्या पाऊस काय नाही आहे, जरी हवेला हडकले तरी पण मला उन्हाला उद्या परवा लावावंच लागणार आहे बरं का. तर पूर्ण आपली रूम क्लीन झाली आणि थोडं हे मदतीला होते, हे एक ते मला बरं झालं. आणि आमच्या शेजारच्याच घरची म्हाळ आहे बरं का. तर म्हाळाचं स्वयंपाकाला मी काय गेले नव्हते, दर ह्याला जात असते मी, पण आईच गेले होते. आई गेले की मग मी जात नाही, म्हणजे आपली घरची थोडी थोडी कामं आहेत ना, त्यामुळं मग दोघीपैकी एक गेलं की होतं. आणि भरपूर अशा बाया होत्या, त्यामुळे त्याही म्हटल्या निवांत आलं तर चालेल. तर जेवायला मात्र सगळ्यांना सांगितलं, हे गेले जेवायला. आधी माणसांची पंगत असते, परत नंतर बायकाची असते, जे पाठीमागचं काम असतं थोडंफार ते मात्र करून येत असते बरं का. मी म्हटलं आता चला रूम साफसफाईला एक तरी काढावं. परत उद्या माझ्या सख्या चुलत सासूबाईंचं म्हाळ आहे, म्हणजे ह्यांच्या आजी आजोबाचं, म्हणजे माझ्या आजच सासू सासऱ्यांचं म्हाळ आहे, म्हणजे आपल्या अण्णांच्या आईवडिलांचं म्हाळ आहे. परवा दिवशी आपल्या अण्णांचं म्हाळ आहे. मग मला उद्या खूप असं काम आहे. जसं की बघा, तिथे पण पहिल्यापासून करू लागायला जायचं, घरी आले की आपलं सगळं तयारी करायची. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं काम करावं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, सकाळीच मी हेअर वॉश केलं होतं, पण लक्षातच नाही केस वाळवायचं. विंचरताना बघते केस सगळी ओली. तर कामाच्या नादात केस ओले आहेत हे सुद्धा माझ्या बिलकुल लक्षात आलं नाही. सईपरी तर गेले शाळेला. तर तुम्हाला टायमिंग दाखवते मी. दुसरी गोष्ट, सकाळपासून दळण दळते, आपलं म्हाळाच्या स्वयंपाकाची तयारी. तर गिरणी असते इथे, तर गिरणी काढून इथे ठेवलं. तर पीठ म्हाळाचं बाजूलाच ठेवलं, थोडंसं गरम आहे म्हणून उघडं ठेवलं आहे. आणि गिरणीचा डबा वगैरे लागलाच मी धुवून ह्याला कोरडं करून ना गिरणी आपलं हाय या जागेवर ठेवून देणार, कारण की आपलं गिरणीचं झालं आहे आता काम. किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आहे. तर दूध सकाळी तापवलं नव्हतं गडबडीत, दूध पण तापून घेतलंय. तर मी आले बघा जेवायला. आपलं घर आहे इथंच, फक्त हा कट्टा ओलांडून इथं. तर इथं चाललंय असं भांडे वगैरे घासायचं. आणि इथं आईंचं ह्यांचं चाललंय जेवायला चाललोय मी आई. आणि ताटं मोकळं करतात आमच्या सासूबाई ही ती.
मी जायच्या अगोदर पुरुषांची पंगत उठलेली होती. तर जे काय आधी आलेल्या आत्या होत्या त्यांनी थोडं भांडे घासून घेतले. त्याच्यानंतर बघा माझं काम आता काय चाललंय, जे काही लोक जेवून गेलेले आहेत त्यांची सगळ्या दऱ्या चटई वगैरे काढणं चालू आहे. कारण की आता हे जे दऱ्या वगैरे आहेत ना, बेडशीट वगैरे, आता आम्ही बायका सगळ्या जेवायचं शिल्लक राहिलेलं होतं. तर इथं आमची चेष्टा मस्करी असं चाललेली आहे. तर दुसऱ्या रूममध्ये आम्ही जेवायचं होतं, तर तिथं जागा थोडी अपुरी पडत होती. तर मी आणि आत्या, तर ह्यांच्या घरात म्हाळ होतं बरं का. तर हे आहे विहानची आजी. तर विहानच्या घरी म्हाळ आहे आज. तिथं ॲडजस्टमेंट करून आमचं इथं दर्या बेडशीट हातरणं चालू आहे. कारण की आम्ही 10-12 तर बायका आहे बरं का. जितकं ॲडजस्ट होईल तितकं आम्ही बसून घेऊ. आणि पटापटा आम्हाला बाहेरची भांडी जी घासलेली होती ती आत पण आणायची होती. पाणी गळून पूर्ण भांडी कोरडं करून घ्यायचं होतं. जसं की बघा 3-3 वाट्या लागतात, जसं की कढीला लागते, आमटी, गुळवणी आणि बघा किती वाट्या लागतात. आणि दुसरी गोष्ट खीर पण लागते. खिरीला तर काय वाट्या नाही पण प्लेटा लागतात. पण सगळं आलंच ना, भरपूर अशी भांडी लागतं. एका ताटामागं 3 वाट्या, 1 प्लेट, चमचा, ताट असं जातं. तर म्हाळ म्हटलं की भरपूर असं भांड्याचा स्टॉक पाहिजे बरं का. आणि प्रत्येकाच्या घरी आमच्या इथे भांडी भरपूर आहेतच आहेत. खास माळासाठी घेऊन ठेवावं लागतं. हा बाबा, तुम्ही वर्षभर न का वापरना, बेडमध्ये ठेवा.
बघा की. नको मला चपातीच नको, पोळीच नकोय मला.
तुम्ही आत बसताय का?
ए अजून एक खीर द्या. कुणाची खीर आहे काय माहिती. सावकाश सावकाश. चला तर आता आम्ही करतो जेवण.
जेवण झालं. जेवण झाल्यानंतर परत मी आणि माझी जाऊ भांड्याला बसलो आणि जितके आम्ही बायका आलो होतो, हळदी कुंकू लावायचं राहिलंच होतं जेवताना, काही हरकत नाही. तर जसं जसं ज्याला काम पडेल तसं काम करणं चालू आहे. इथं कोण कोणाला भेदभाव करत नाही, माझं घर तुझं घर काही नाही.
तर जेवण करून आलो, पान सुपारी आणि जेवढं काम होईल तेवढं करून यायचं. आणि जे काय माझ्या चुलत सासवा नंदा आहेत का ते आलेत आपल्या घरी, अगदी शेजारी घर आहे. तर त्यांच्यासाठी म्हटलं मस्त चहा ठेवावं. दररोज कोण कोणाच्या घरी आपल्या येत नसतं, तर मस्तपैकी चहा ठेवले. तर काही चाललेत काही थांबलेत, कोण थांबले त्यांच्यासाठी चहा ठेवलाय. तर चला चहा पण उकळतोय आणि चहा गळते आणि सगळ्यांना चहा देऊन घेते. आणि बघू पुढचं कामाचं काय नियोजन होते ते आज, कारण की इथंच वाजले 3 3:30 आणि त्यांच्याकडचे आलेले आमच्याकडे येऊन बसतात गप्पा मारला, त्यामुळं काही मला वाटत नाही आता पुढचं काय होईल, तरी पण बघू.
जेवण वगैरे करून यायला आम्हाला 3:30 वाजले होते ना, तर म्हटलं चला आज माझ्या जावा आणि तुला सासवा थांबल्या होत्या, चहा पार्टी तर व्हायलाच पाहिजे. आणि कोण कुणाच्या घरी इतकं येत नाही, री तरी कामाच्या सगळे व्यापात असतात. म्हटलं चला शेजारीच आला होता, तर आता घर किती लांब आहे म्हणून सगळेजण आल्या होत्या. तर आमचं इथं चहा पाणी गप्पा टप्पा चाललेल्या होत्या आणि बरेच दिवसांनी सगळे एकत्र भेटल्यामुळं ना गप्पा काही संपत नाहीत. 5-6 दिवस झालं सगळे एकत्र येतोय तरी दररोजच्या आपल्या गप्पा चालूच असतात. तर चला सगळ्या निवांत चहा पिऊन घेतो.
तर भरपूर असं बाहेर आभाळ आलंय. तर आपलं जे काय सकाळचं मी धुतलेलं होतं सोफ्याचं कवर ते सगळं आत आणून ठेवलंय आणि निवांत आता सोफ्याचे कवर वगैरे घालून घ्यायचं. आणि सईपरीला म्हणजे सकाळी त्यांना चपाती भाजी करून दिली होती, आल्याला सईला लागते भूक, आमटी वगैरे काही केलेली नव्हती. तर आम्ही तिकडे जेवणाला जायचं होतो. म्हटलं सईपरी यायच्या अगोदर खिचडीला लावावी, तुरीची खिचडी करते आणि तूर डाळ हळद आणि मीठ थोडंसं नॉर्मल घालून 3-4 शिट्ट्या काढते. परत त्याच्यानंतर तांदूळ टाकते म्हणजे आणि तूप मऊसूत असा आपला खिचडी भात तयार होतो. आणि म्हणजे सकाळी जवळ तीळ भाजून घेतलेलं होतं, त्याची पण चटणी करून घ्यावी. तर तुम्हाला रेसिपी दाखवलेलीच आहे, तर चला म्हटलं थोडंसं शॉर्टकट दाखवू आणि चटणी पण मी लागलंच करून घेते. बघा सकाळी मी तीळ आणि जवळ छान असं भाजलेलं होतं
तर बघा, आता इथं घेतलंय मिक्सरचं भांडं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी लसूण बारीक करून घेणार, मग त्याच्यामध्ये आपलं हे जवस बारीक करून टाकणार. आणि तुम्हाला किती म्हणजे अंदाजानुसार मीठ घ्यायचं. आणि आपलं घरचं लाल तिखट आहे, माझ्या सोलापूरच्या आईनं दिलेलं आहे. आणि कलर येण्यासाठी <coughs> तर मध्येच ना खोकला आलेला, तर कलर येण्यासाठी आपलं आंबारी तिखट टाकणार आहे. चला आधी लसूण बारीक करून घेते. लसूण बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्येच जवस आणि तीळ थोडंसं नॉर्मल बारीक करून घेणार. तर हे बघा, छान आपलं जवस बारीक पण झालंय, थोडंसं अबडदोबड. आणि त्याच्यामध्येच चवीपुरतं मीठ टाकले आणि कलर येण्यासाठी थोडी अंबारी टाकले आणि आपलं घरचं लाल तिखट. तर हे सगळं आणखीन एकदा मी फिरवून घेते. स्मेल तर सध्या तर खूप छान येते बरं का. चला बारीक करून घेते. तर हे बघा, जास्त काय उशीर लागत नाही, तर मस्तपैकी आपली जवसाची चटणी तयार झाली. तर सईपरीच्या आवडीची चटणी आहे. ज्या दिवशी ना एकदम मस्त, ज्या दिवशी सईपरीची ना आवडती भाजी असते त्या दिवशी जवसाची चटणी नेतातच नेतात. तर आजच जवसाची चटणीची शेवट झाले. म्हटलं चला पटकन आपलं ताजं ताजं करून घ्यावं. आणि जी जवसाची चटणी मला ठेवायची आहे तर ती बरणी पण मी घासून ठेवले. आता सध्या तर मला काय काम करायचं मी तुम्हाला दाखवते. एक छोटंसं कपाट आहे, जसं की पाठीमागं दिसते तसं. जसं की बघा ते कपाटात आईची पेटी, परत मला थोडंसं ग्रोसरी जे शिल्लक राहिलं असतं ते ठेवलं असते. ते बसून मी आता करणार आहे साफसफाई. आणि गिरणी आहे का, गिरणीला न्यायचं जागेवरती डब्बा कोरडा झालाय. आणि हे जवस पण मी काढून ठेवते. आणि परत खिचडीचं पण बघायचं आहे. तर एवढं करेपर्यंत मला 5:30 तर वाजतील. सईपरी तर मला एवढं करायचंच करायचं आहे. भरपूर अशी कामं आहेत, वेळ आणि कमी आहे. आणि उद्या आम्हाला परत स्वयंपाकाला जायचं आहे धाकट्या सासूबाईंच्या घरी, म्हणजे आपल्या घरचा माळ आहे थोडक्यात म्हटलं तर. आणि माझा माळ म्हणजे अण्णांचा गुरुवारी आहे. तर प्लस त्याची पण माझी तयार चालू आहे, तुम्हाला ते पण दाखवते. सगळ्या कामाबरोबर आपलं पण काम व्हायला पाहिजे की नको. परत मला खूप अशी गडबड होऊन जाते. जसं की बघा, मी आता लसूण पण सोलून ठेवणार आहे, फ्रीजमध्ये स्टोरेज करून ठेवणार म्हाळासाठी. आणि सुंठ बडीशेप जे काय आहे ते पण मी आता खलबत्ता बाहेर आणून ठेवलाय, धुवून दाखवतो तुम्हाला. आणि खलबत्त्यावरतीच मी ते बारीक करणार आहे. एक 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 करत राहायचं कामाबरोबर काम. की खलबत्ता बघा स्वच्छ धुवून असं कोरडं केले. मला सुंठ बारीक करायची याच्यामध्ये. म्हाळासाठी जर बोललं तर असं 4-5 नारळ काढून ठेवले खिरीसाठी, लसूण खोबऱ्यासाठी वगैरे. ह्यांच्याकडनं फोडून घेणार मी, उद्या फोडून घेणार, आज नाही, लक्षात राहणार नाही म्हणून एकदम मला डोळ्याला दिसेल असं समोर नारळ काढून ठेवले. सफाई करत परत दुसऱ्यांच्या इकडं माळाला जाऊन सुद्धा आपली पण थोडी थोडी तयारी झाली, जेणेकरून मला जास्तीचं गडबड व्हायला नको. असंही मला खूप दगदग होते, पण थोडंसं कामाचं नियोजन म्हणजे चला एक तरी जे एका दिवशी एवढं राडा व्हायला नको. तुम्हाला सांगते मी आजच त्यांच्याकडनं मी बेडमधलं भांड्यासुद्धा काढणार आहे. भरपूर असे ताटं, वाटी, चमचा, तांब्या, ग्लास सगळंच लागते. तुमच्याशी ते मी शेअर करेनच उद्या. आज काढून घेते आणि उद्या तुमच्याशी शेअर करते. आणि इथेच आपला व्हिडिओचा मी एंड करणार आहे, कारण की मी जर आता बोलत आणि शूट जर करत बसले तर रात्र होऊन जाईल आणि काम काय होणार नाही. तर दसऱ्याची कामं तुम्हाला काय सांगावं लागत नाही, खूप अशी कामं आहेत. आणि मेन म्हणजे मला हे सुंठ बारीक करून आपल्या जवसपणे सगळे भरणीमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि शॉर्टकट जवसाची चटणीची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि किती छान छान सगळ्या ताई मला म्हणजे छान कमेंट करतात, तर खूप छान वाटतं. त्या सगळ्या ताईंना मनापासून खूप धन्यवाद. चला बाय.